नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आपल्या आता रेग्युलर व्हिडिओ सिरीज सुरू झालेली आहे. सर्वांचं स्वागत करतो मी आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची प्रक्रिया चालू आहे. बऱ्याच ठिकाणचे मेरिट लागत आहे, बऱ्याच ठिकाणचे ग्राउंडचे कट ऑफ लागत आहे, बऱ्याच ठिकाणचे ग्राउंड बाकी आहे, तर बऱ्याच ठिकाणच्या लेखी बाकी आहेत, तर बऱ्याच ठिकाणचं सगळंच बाकी आहे. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीत आपली ही पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. जो तो ज्याच्या पद्धतीने ग्राउंड होतो, जो तो त्याच्या पद्धतीने पेपर घेतो, जो तो त्याच्या पद्धतीने सर्व काही प्रक्रिया चालू आहे आणि पाऊस पण त्याच्या पद्धतीने पडत आहे, काहीच विषय नाही. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसचे अपडेट नाशिक,सोलापूर, मुंबई मुंबई लोहमार्ग असेल, धुळे असेल यांची अंतिम निवड या ठिकाणी पब्लिश झालेली. ग्राउंड आणि फायनल मिनिटमध्ये काय बदल झालेला आहे, ग्राउंड का ग्राउंडचा कट ऑफ एवढा कमी असताना फायनलचा कट ऑफ का जास्त गेलेला आहे. माझा एक व्हिडिओ होता त्या दिवशी, ज्या दिवशी नाशिक सिटीचा ग्राउंडचा कट ऑफ लागला त्याच्यानंतर मी एक व्हिडिओ बनवला, त्याचं पण बोललो होते की तुम्ही जरी ग्राउंडचा कट ऑफ तुमचा एसईबीसी असेल किंवा ईडब्ल्यूएस असेल किंवा ओबीसी असेल कमी आलाय म्हणून फायनल कट ऑफ कमी आला याच्यावरती जाऊ नका, कारण का ते मूळ मार्क कट ऑफ तिथपर्यंत घेतलंय त्यांनी. कारण का बऱ्याच ठिकाणी एकाच दहा नाही तर एकाच वीस, एकाच पंचवीस, एकाच बावीस, एकाच अठरा, एकाच पंधरा, एकाच तेरा असे विद्यार्थी त्या ठिकाणी घेतलेले, त्याच्यामुळे तो कट ऑफ कमी आलेला होता. मात्र ज्यावेळेस फायनल सिलेक्ट यादी करायची त्यावेळेस तर काही रेशोच्या आठ आठ नसते, जेवढ्या व्हॅकंट जागा आहेत तेवढेच, म्हणजे जेवढ्या व्हॅकन्सी तेवढेच विद्यार्थ्याला त्या ठिकाणी घेणे ना. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, नाशिक,सोलापूर, मुंबई लोहमार्ग आणि धुळे याचा कट ऑफ आपल्या समोर आलेला आहे ना, आपण ते कट ऑफ पाहणार आहे, त्याचा थोडासा अभ्यास करणार आहे का जेणेकरून पुढचे जे कट ऑफ असतील, मीरा भाईंदर असेल, नवी मुंबई असेल किंवा इतरत्र अजून बरेच कट ऑफ येणं बाकी, ते सगळे कट ऑफ कसे लागू शकतात, तुम्ही अंदाज किती काढता, तुम्ही अंदाज काय करता, तुम्ही व्हिडिओज वगैरे किती पाहता आणि त्यानुसार हे काय करता, ते सगळं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, नवनवीन माहिती नवनवीन अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला रोजच्या रोज मिळत जाते. तत्पूर्वी जे विद्यार्थ्यांना सात जुलैला जी परीक्षा पार पडली त्या सात जुलैच्या परीक्षेचे जर पेपर हवे असतील तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही मला मेसेज करायचा आहे आणि पेपर त्या ठिकाणी अवेलेबल आहे, तुम्हाला पेपर या ठिकाणी पेपर पूर्णपणे टाईप केलेले पेपर भेटतील. फक्त आजच्याच दिवस बॅच आज क्लोज होऊन जाईल. ओके ठीक आहे, चला नक्की पहा मेरिटचा बदल काय होणार, कसा होणार, कशा पद्धतीने मेरिटचा बदल होऊ शकतो हे आता आपण या ठिकाणी पाहतोय. पाहू शकता या ठिकाणी आपल्या समोर आहे नाशिक शहर, या ठिकाणी दिसते आपल्या समोर नाशिक शहर. तत्पूर्वी जे माझे सर्व नवीन विद्यार्थी, आता बरेच नवीन विद्यार्थ्यांची एंट्री झाली पोलीस भरतीला यावर्षी, का नव्याने पोलीस भरती तयारी करायला पण आलेले बरेच विद्यार्थी आहेत या ठिकाणी, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना माझं एक सांगणं असेल का हा चालू राहू द्या, काय नाही, लाईट गेलेली आहे, मी तुम्हाला दिसणार नाही, ब्लर दिसेल, मात्र व्हिडिओ चालू राहील, मी दिसणार नाही तुम्हाला, माझा चेहरा ब्लर दिसेल, अंधार पडलेला आहे, लाईट गेलेली आहे, मात्र आवाज व्यवस्थित येईल, तुम्ही आवाजाकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष देऊ नका. जे नवीन मुलं आहेत त्या नवीन मुलांनी माझ्या सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याऐंशी छत्तीस पंच्याहत्तर या नंबरवरती सर्वांनी मला व्हॉट्सॲप एस एम एस करा.
जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला या ठिकाणी माझ्याकडून मिळत जाईल. तब्बल एकशे अठरा जागा होत्या. व्हॉट्सअपला एस एम एस करा, फक्त कॉल करू नका कृपा करून कोणी, लक्षामध्ये. आणि टेस्ट सिरीज जर ज्यांना घ्यायच्यात, सर्व प्रकारच्या टेस्ट सिरीज अवेलेबल आहेत, त्यांनी सुद्धा या नंबरवरती मला संपर्क करा. बघा मित्रांनो, नाशिक ग्रामीणचं फायनली कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. नाशिक ग्राम सॉरी नाशिक शहर, नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर. आणि या ठिकाणी मित्रांनो तब्बल एकशे अठरा रिक्त पदांचा जागा होत्या आणि त्याच्यानुसार या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जागा कशा होत्या, किती होत्या, खुलाला किती जागा होत्या, एकूण जागा किती होत्या. ईडब्ल्यू एस ला मित्रांनो या ठिकाणी सर्वसाधारणला सहा जागा होत्या आणि एसईबीसी ला फक्त दोन जागा होत्या. मित्रांनो एसईबीसी ला दोन जागा पुरुषांना आणि चार जागा महिलांना असताना देखील इतका कमी कट ऑफ त्यांचा ग्राउंडचा लागला होता. खाली पंचवीस आणि सव्वीस मार्काचा कट ऑफ ग्राउंडचा पुरुषांचा आणि महिलेचा लागला होता. तो का लागला बाळांनो? त्याचं कारण होतं कारण का त्या ठिकाणी फॉर्म कमी आले होते आणि फॉर्म कमी आल्यामुळे एकाच दहा मध्ये जेवढे बसणार होते ते सर्वच विद्यार्थ्यांना त्यांनी संधी दिली होती. इव्हन त्याचा कट ऑफ त्याच्यापेक्षा सुद्धा खाली येऊ शकला असता, मात्र पंचवीस मार्काच्या खाली जर आलं तर त्या ठिकाणी नापास होतं, म्हणून तो कट ऑफ त्याच्या खाली काय झालेला आलेला नव्हता, दुसरं काहीच कारण नव्हतं. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर आपण पुढे पाहतो, त्याच्यानंतर आपण पुढे पाहू. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कट ऑफ कशा पद्धतीने या ठिकाणी कट ऑफ लागलेला आपण या ठिकाणी पाहू शकता का कट ऑफ कशा पद्धतीने या ठिकाणी लागलेला आहे. नाशिक सिटी पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसचा cut off, provisional selection list, cut off list. मित्रांनो या ठिकाणी जनरलचा एस सीचा कट ऑफ एकशे एकतीस लागला होता, एस टीचा एकशे एकतीस, एसईबीसी एकशे चौतीस, ओबीसी एकशे सदोतीस, एसईबीसी एकशे बत्तीस, ईडब्ल्यू एस एकशे तीस आणि जनरल एकशे सदोतीस असा कट ऑफ या ठिकाणी जनरल कॅटेगरीचा होता. बट आता या ठिकाणी प्रॉब्लेम असा होता की जर तुम्हाला त्या ग्राउंडचा जर कट ऑफचा अंदाज घेतला तर एसईबीसी ग्राउंडचा कट ऑफ जर पाहिलं, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एसचा कट ऑफ जो ग्राउंडचा होता हा पंचवीस आणि सव्वीस मार्काचा होता, मात्र फायनलला तो कट ऑफ एकशे बत्तीस आणि एकशे तीस वरती तो कट ऑफ गेलेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी मुलांना कट ऑफ कमी लागला म्हणून मुलांना मार्क कमी असत नसतं, त्याच्यामध्ये जेवढे व्हॅकन्सी आहेत त्या मापात मार्क असणारी मुलं भरपूर असतात आणि ते मुलं त्या ठिकाणी काय केले जातात, समोर जातात. आणि लक्षामध्ये ते मुलं काय करतात, समोर जातात आणि त्यांना पेपरला चांगले मार्क आल्यानंतर आपला कट ऑफ मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढत असतो. हा कट ऑफ या ठिकाणी आपण पाहतोय. आणि लक्षात तुम्ही फिमेलचा सुद्धा कट ऑफ पाहू शकता. फिमेलचा जनरलचा एकशे एकोणतीस, not a joke, एकशे एकोणतीस कट ऑफ गेलाय. ओबीसीचा एकशे सत्तावीस कट ऑफ आहे फिमेलचा, किती एकशे सत्तावीस. आणि ओबीसीच्या फिमेलला ओबीसीच्या फिमेलला ज्या जागा आहे, जागेंचा जर विचार केला तर ओबीसीच्या फिमेलच्या जागा या ठिकाणी विचार केला तर ओबीसी फिमेल, ओबीसी फिमेल कुठे गेलं ओबीसी, या सॉरी ओबीसी फिमेलला एक एकच जागा होती महिलाला आणि पुरुषाला, त्याच्यामुळे तो कट ऑफ काय झालेला आहे, एवढा उंचावरती तो कट ऑफ गेलेला आहे, कारण एक एक जागा असल्यामुळे कट ऑफ एवढा उंच म्हणजे जास्त गेलेला आहे. आणि लक्षामध्ये आता ह्या कट ऑफ वरून तुम्हाला एक लक्षात आलं असेल की इथून पुढचे सुद्धा जे कट ऑफ असतील तुमचे ते सगळे कट ऑफ याच दरम्यान किंवा असेच कट ऑफ काय होणार आहेत ते लागणार आहेत किंवा असेच कट ऑफ ते लागत जातील. कारण की जागा कट ऑफ जरी कमी आला असता तर पुढे विद्यार्थ्यांना मार्क पडतात. आणि काही ठिकाणी तर असं झालेलं आहे का त्या ठिकाणी उमेदवार पण भेटलेले नाहीत. आणि लक्षामध्ये उमेदवारच नाही भेटले. एसईबीसीचे काही ठिकाणी उमेदवार चार जागा आणि चारच उमेदवार आलेले, किंवा काही ठिकाणी उमेदवार पण भेटलेले नाहीत, किंवा काही ठिकाणी म्हणजे इतर पॅर म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, आरक्षणाचे जे उमेदवार होते, काही एक्स मॅन असतील, काही अंशकालीन असतील, काही पोलीस बॉय असतील, काही होमगार्ड असतील, काही ऑर्फन असतील, काही अर्थक्यूक असतील, प्रकल्पवाले असतील, हे काही काही ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी असं झालेलं आहे का जेवढे जागा तेवढेच फॉर्म. येऊन नाशिक ग्रामीणला तुम्ही पाहिलं असेल एनटीडीची एक जागा होती, दोन मुली आली, एक मुलगी फेल झाली, एकच मुलगी क्वालिफाय झाली, तिचं सिलेक्शन झालं. म्हणजे गंमत काय आहे का तशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण असं, म्हणजे एकाच ठिकाणी नाही, असं भरपूर ठिकाणी झाले, पण प्रत्येक ठिकाणी असं होईन असं नाही. सपोज मीरा भाईंदर असेल, मुंबई पोलीस असेल, ठाणे पोलीस असेल, पुणे ग्रामीण असेल, अशा ठिकाणी असं तुम्हाला पाहायला नाही भेटणार, कारण या ठिकाणी क्राऊड जास्त आहे, या ठिकाणी जागा जास्त असल्यामुळे सर्व मुलांनी त्या ठिकाणी फॉर्म मोठ्या प्रमाणात काय केलेले या ठिकाणी भरलेले आहेत. मात्र आता आपण पाहतोय पुढं या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की या एकशे चव्वेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे बेचाळीस एवढी टोटल या ठिकाणी काय केलेली मुलांनी इथपर्यंत टोटल त्या ठिकाणी काय केलेली पूर्णपणे केलेली आहे. दिसत असेल तुम्हाला या ठिकाणी एवढी टोटल त्या मुलांनी पूर्ण म्हणजे एकशे चव्वेचाळीस म्हणजे बघा नव्याण्णव मार्क लेखीला घेतलेत आणि पंचेचाळीस मार्क ग्राउंडला घेतले. तर दोन आणि दोन हजार एकचा मुलगा आहे अजय खरडे म्हणून त्याचं नाव आहे, तुम्ही पाहू शकता या विद्यार्थ्याचं दोन हजार एकचा मुलगा आहे. दुसरा सिलेक्ट झालेला दोन हजार तीनचा आहे, तिसरा सिलेक्ट झाला दोन हजार सॉरी सॉरी एकोणीस दोन हजार एकचाच आहे, दोन्ही पण दोन हजार एकचे आहेत. हा एकोणीसशे सत्त्याण्णवचा आहे, हा दोन हजार दोनचा आहे, हा दोन हजार तीनचा आहे. म्हणजे तुम्ही विचार करा यंग मुलं शक्यतो जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सिलेक्ट होताना आपल्याला दिसतात. तुम्ही पाहत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला कोणी चौऱ्याण्णव पंच्याण्णव असे दिसत नाही, त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव असे दिसत, क्वचित एखादा अर्धा शहाण्णवचा दिसतो त्या ठिकाणी. म्हणजे जे यंग जनरेशन आहे ते ते या ठिकाणी जास्त प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि लक्षामध्ये म्हणजे पूर्णपणे तुम्ही जर विचार कराल तर खुला प्रवर्गाचा सुद्धा कट ऑफ बऱ्यापैकी त्या ठिकाणी गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा पाहू शकता हा सेकंड हा विद्यार्थी आमच्या इथलाच आहे. ज्यावेळेस मेरिट लागलं त्यावेळेस मला त्यांनी विचारलं पण होतं का सर काम होईल का, तर मी त्याला डायरेक्टली सांगितलं एकशे चौतीस बिनधास्त काम होईल. यश पवार म्हणून नाव, यश विकास पवार एकशे चौतीस मार्कावरती या विद्यार्थ्याचं नाशिक शहर या ठिकाणी पहिल्याच प्रयत्नात काम झाले, पहिलीच भरती आणि पहिलाच प्रयत्न होता त्या ठिकाणी. दोन हजार चार सालचा पोरगा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि लक्षामध्ये एस टी कॅटेगरीचा जर विचार केला तुम्ही तिथे सुद्धा कट ऑफ बऱ्यापैकी म्हणजे भरपूर खाली आलेला आहे एस टीचा पण कट ऑफ, पण जागा कमी असल्यामुळे त्या ठिकाणी काय झाले कट ऑफच्या प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आता पुढे आपण तुम्ही म्हणशाल पुढं तर पुढे आपण अजून पाहणार आहे, अजून बरेच कट ऑफ आहे का जे कट ऑफ आपल्याला काय करायचे या ठिकाणी पाहिजेत, असे बरेच कट ऑफ अजून आहेत का जे कट ऑफ आपल्याला काय करायचे या ठिकाणी पाहिजे आहेत. तर पाहू शकता तुम्ही. तत्पूर्वी मित्रांनो आपल्याला जर तुम्ही हे करत असाल पोलीस भरती ची पेपर बाकी असेल तर जे बावीस तारखेला पेपर आपली टेस्ट सिरीज तर आहेच, मात्र तुम्हाला जर पुस्तकाच्या स्वरूपात जर छापील स्वरूपात जर पेपर पाहिजे असतील तर एकूण पदभरती सतरा हजार पदांसाठी अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे जे संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध झाले कालपासून सात जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेले एकवीस प्रश्नपत्रिकांचा समावेश असणार याच्यामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस चे सगळे पेपर टार्गेट खाकी पोलीस भरती एकवीस प्रश्नपत्रिका संच पोलीस भरतीच्या उर्वरित परीक्षेसाठी दोन हजार चोवीसच्या नवीन पॅटर्ननुसार प्रत्येक विद्यार्थ्यासाठी उपयुक्त असा एकमेव प्रश्न संच असणार मित्रांनो. हा त्याचं वैशिष्ट्य काय असणार का सात जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या एकवीस प्रश्नपत्रिकांचा समावेश, विद्यार्थ्यांच्या सरावासाठी पोलीस भरतीच्या एबीसीडी सेटच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश, प्रश्न व त्याची उत्तरे अचूक देण्यात आलेले आहेत. पोलीस भरतीच्या उर्वरित परीक्षांसाठी दोन हजार चोवीसच्या नवीन पॅटर्ननुसार आणि संकलन, याचं संकलन जे आहे ते अजित कुमार सर यांनी त्याचं संकलन केलेलं आहे. आणि बी पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या जवळच्या कुठल्याही दुकानदाराशी बुक्स डेपोशी जाऊन B publication knowledge is power फक्त म्हणा का तुम्हाला लगेच बी पब्लिकेशन पुस्तक त्या ठिकाणी मिळून जाईल. आलं लक्षामध्ये? हे पण अतिशय त्या म्हणजे क्वेश्चन पेपरच्या दृष्टीने तुमच्यासाठी महत्त्वाचं होतं. आता पुढच्या क्वेश्चन पेपर का आपण जातोय. पुढचा क्वेश्चन पेपर जर आपल्याला पाहायचं म्हटलं तर आता पुढचा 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 क्वेश्चन पेपर का आपण जातोय. तुम्ही सपोज धुळ्याकडे जाऊ, चला आपण धुळ्याकडे जाऊ. आता आता धुळ्याची सुद्धा मार्क लिस्ट या ठिकाणी लागलेली तुम्ही पाहू शकाल. धुळ्याचा जो टॉपर आहे, धुळे सिटीचा, सॉरी धुळे शहर म्हणजे धुळे एक शहर वगैरे नाही, धुळ्याचा जो टॉपर एकशे पंचेचाळीसचा आहे. तुम्ही पाहा एकोणीसशे शहाण्णवचा पोरगा आहे, एकोणीसशे नव्याण्णवचा दुसरा पोरगा एकशे बेचाळीस, एकोणीसशे सत्त्याण्णवचा एक्केचाळीस, एक दोन हजार तीनचा एकशे एक्केचाळीस, दोन हजार तीनचा फिमेल आहे, त्याच्या फिमेल एकशे चौतीस टोटल आणलेली. आलं लक्षामध्ये? जनरलमध्ये झालेले सिलेक्शन एकशे चौतीस टोटल, not a joke फिमेलने. आलं लक्षामध्ये? संजना कोळी नावाची फिमेल आहे, एकशे चौतीस टोटल त्या ठिकाणी केलेली. म्हणजे तुम्ही विचार करा का ग्राउंडचा जो कट ऑफ होता यांचा, हा ग्राउंडचा कट ऑफ खूप कमी लागलेला होता, नाही असं नाही, मात्र ग्राउंडचा कट ऑफ कमी लागला म्हणून इकडचे कट ऑफ कमी लागतील असं नाही. हे पाहू शकता तुम्ही धुळ्याचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये असा कट ऑफ हा धुळ्याचा या ठिकाणी लागलेला आहे. ईडब्ल्यू एस असेल, एसीबीसी असेल, सगळेच कट ऑफ मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे आपल्याला. S T provisional selection list असेल, तुम्ही बघा एस टीची प्रोव्हिजनल सिलेक्शन बघा एकशे चौतीस, एकशे सोळा पर्यंत, एकशे सोळा फिमेल घेतल्यात बघा. एस टीचे फिमेल जे आहेत एकशे सोळा वरती पण सिलेक्शन झालेलं आहे. आता मग बीडला होईल का, बाकीचे होईल का नाही, बाकीकडे तुम्हाला काही ठिकाणी जास्त पण मार्क लागू शकतात, असं नाही का प्रत्येक ठिकाणी होईल. आता हे बघा एकशे अडतीसच्या फिमेल आहेत, एकशे सव्वीसच्या आणि एकशे चोवीसच्या फिमेल आहेत त्या ठिकाणी एन टी सी वाल्या. अलग लक्षामध्ये, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला असं हे नाही का बाबा एवढेच येतील तेवढेच येतील आणि एवढेच मार्क पडतील, असंच होईल तसंच होईल, असं काही नसतं. म्हणजे प्रत्येक तुम्ही काय करता ह्या मेरिटवरून त्या मेरिटचं ठरवता, ते ठरवायच्या भानगडीत. आता एसीबीसीचं पाहतो, सिलेक्ट लिस्ट पाहा एसीबीसीची, फिमेल एकशे बावीस एकशे एकोणीस एसीबीसी का का जागा त्या प्रमाणात होत्या, जागा कमी असल्यामुळे त्या ठिकाणी ते होतं. आता धुळ्याची पाहिली, नाशिकची पाहिली, आता आपण अजून एक जिल्हा घेऊ, तो म्हणजे लोहमार्ग. आता ह्या लोहमार्ग का थोडंसं जरा प्रॉपरली आणि व्यवस्थित नीट लक्ष द्या. लोहमार्गाचा जर अभ्यास करायचं म्हटलं तर या लोहमार्गाकडे जरा थोडंसं व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष द्या. लोहमार्गाचं जे आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी <clears throat> open category तुम्ही पाहू शकता की फिमेल रिझर्वेशन एकशे एकोणीस, फिमेल रिझर्वेशन एकशे वीस, म्हणजे दोन मुलीवरती गेल्यात डायरेक्टली. एस सी कॅटेगरीची मुलगी बघा, मुलगी आहे त्र्याण्णव मार्कावरती एस सी कॅटेगरीची मुलगी झालेली तिथं किती त्र्याण्णव मार्कावरती. आणि एकशे चार मार्क त्र्याण्णव मार्कावरती त्या ठिकाणी झालेले. म्हणजे विचार करा, फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरायचा असतो. एस टी कॅटेगरीचा जर विचार केला तर प्रोजेक्ट अफेक्टेड एकोणऐंशी आहे. फिमेल बघा, एस टी कॅटेगरीचे ज्या फिमेल एकशे चार आणि एकशे नऊ आणि एकशे तेरा, म्हणजे किती मार्कामध्ये फरक आहे, एवढ्या मार्कावरती तिथल्या फिमेल कनेक्ट झाल्या. एन टी सी सुद्धा, एन टी सीचा तुम्ही विचार केला तर तुम्ही विचार करा, फिमेल शहाण्णव मार्कावर एन टी सी त्या ठिकाणी काय झाली, पोलीस झाली शहाण्णव मार्कावरती. प्रियांका रुपनर रुपनेर फिमेल याची दोन हजार चारची मुलगी, दोन हजार चारची शहाण्णव मार्कावर त्या ठिकाणी पोलीस झालेली आहे. लक्षामध्ये. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरीचं थोडंसं साहजिक आहे, ओबीसी कॅटेगरीची एकशे एकोणीस असन, एकशे पंधरा, एकशे तेरा, एकशे दहा, म्हणजे एकशे सहा पर्यंत तुम्ही बघा इथं स्वाती ईश्वरकर या ठिकाणी एकशे सहा पर्यंत जी मुलगी आहे ती सुद्धा या ठिकाणी ओपन कॅटेगरीतून त्या तिथपर्यंत पोहोचलेली, म्हणजे सॉरी ओबीसी कॅटेगरीतून. म्हणजे मला काय सांगायचं की ह्या मेरिटवरती तुम्ही कोण तुमच्या जिल्ह्याचा अंदाज ह्या मेरिटवर. आणि राहिला प्रश्न एसीबीसीचा, तुम्ही एसीबीसीचा विचार करा, दोन हजार पाचची मुलगी वैष्णवी दाभाडे म्हणून दोन हजार पाचची मुलगी बाळांनो अठ्ठ्याऐंशी स्कोअर तिचा, कुठलंही आरक्षण वगैरे काहीच नाही. आलं लक्षामध्ये. फिमेल रिझर्वेशन नो करून अठ्ठ्याऐंशी मार्क आहेत मित्रांनो तिला, N C C sorry N C C no होतं आणि अठ्ठ्याऐंशी मार्कावरती एस सी बी सी कॅटेगरीतल्या मुलीचं तिथं काही सिलेक्शन आहे, शहाण्णव मार्कावरती सिलेक्शन. म्हणजे विचार करा अठ्ठ्याऐंशी मार्कावर त्या ठिकाणी सिलेक्शन झाले. ईडब्ल्यू एच ची तर डायरेक्ट शहात्तर मार्कावर सिलेक्शन आहे, ब्याण्णव मार्कावर सिलेक्शन. म्हणजे त्या मार्कातला डिफरन्स पाहताय का तुम्ही किती, शहात्तर कुठं डायरेक्ट ब्याण्णव कुठं, अठ्ठ्याऐंशी कुठं डायरेक्ट शहाण्णव कुठं, डायरेक्ट एकशे तीन कुठं, डायरेक्ट एकशे अठ्ठावीस आणि एकशे बत्तीस. म्हणजे अशा प्रकारचे जे मार्क होते किंवा अशा प्रकारचे जे होतं ते या ठिकाणी काय आहे. आलं लक्षामध्ये. म्हणजे मला हे सांगायचं की ही पद्धत जी आहे की त्यामुळे तुम्ही तुमच्या याच्यावरती हे करू नका. वेटिंग लिस्टवाले सुद्धा पहा, बरं एकोणऐंशी त्र्याहत्तर हे एक सर्व्हिस, हा बघा फिमेल बघा त्र्याहत्तर वाली फिमेल या ठिकाणी वेटिंगला राहिले. म्हणजे मला काय सांगायचं का या ठिकाणी जे असेच निकाल आपल्याला सगळीकडले पाहिले, याचं हे एवढे मार्क खाली येण्याचा जाण्याचा प्रॉब्लेम काहीच नाही की काय झालेलं, फक्त का त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काय झालं होतं, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काय झालं होतं की हे झालं होतं, आपण काय म्हणतो त्याला, पाऊस असेल ह्या बाकीच्या त्या गोष्टी होत्या सगळ्या, आणि या सगळ्या गोष्टींमुळं काय झालं होतं की आपल्याला त्या ठिकाणी हे होतं, लाईट आलेली आहे बट आता मी कॅमेरा बंद केलेला आहे, माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येत असेल. आता या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता parallel reservation all, general all, category S C general all. Okay बघा एकशे सदोतीस वगैरे वगैरे भरपूर असे मार्क. जळगावला पण तेवढचे, जळगावचं पण कट ऑफ फायनल लागलाय. तुम्ही पहा एस टी कॅटेगरीचं बघा एकशे पस्तीस, एकशे पस्तीस, एकशे फिमेल बघा एकशे वीस, एकशे अठरा, एकशे नऊ, म्हणजे एकशे नऊ पर्यंत सुद्धा फिमेल झालेली आहे जळगावला. म्हणजे फिमेलनी फक्त फॉर्म अचूक टाकणं गरजेचं होतं. सगळ्या फिमेलांचे फॉर्म झालेले आहेत. आता ठाणे सिटीला, त्यानंतर त्या याला कुठं ठाणे सिटीला, त्याच्यानंतर मुंबई शहरला, पुणे ग्रामीणला, मग जास्त जागा पाहून तुम्ही फॉर्म भरले, मात्र त्या ठिकाणी जास्त जागेत जेवढा धोका आहे तेवढा कमी जागेत आपल्याला धोका नव्हता, ही गोष्ट लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचं होतं की अशा पद्धतीने मार्क विद्यार्थ्यांना आहेत आणि ह्याच पद्धतीने तुम्ही पण आता तुमचा अभ्यास चालू ठेवा. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जागा आहेत आणि मोठ्या प्रमाणे आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला संधी सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्या दृष्टीनं तुम्ही तयारी चालू ठेवा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. आणि ज्या विद्यार्थ्यांना मी आधीच सांगितलेलं आहे क्वेश्चन मार्क घ्यायचे असतील सात जुलैच्या, त्या विद्यार्थ्यांनी हे बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे. मी अगोदर पण पुस्तकं जाहिरात सांगितलेले आतमध्ये व्हिडिओच्या मध्यंतर मध्यंतरामध्ये, तिथून पण तुम्ही संपर्क करा. बी पब्लिकेशन आपल्या बुकच्या जवळ जाऊन घेऊ शकता, काय विषय नाही. आणि ज्यांना चालू घडामोडीची टेस्ट घ्यायची फक्त अकरा रुपयामध्ये अनलिमिटेड आहे, किती पण दिवस जवळ सगळे पेपर होत नाही तोपर्यंत माझा खाली नंबर दिसतो त्याच्यावर मला मेसेज करा आणि अकरा रुपयामध्ये ऑनलाईनची चालू घडामोडीची टेस्ट सिरीज तुम्ही खरेदी करू शकता. ओके, ठीक आहे, थांबूया आपण, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.